रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पहिल्यांदाच पुरस्कार, म्हणजे त्यांना पहिल्यांदा पुरस्कार यापूर्वी मिळाले असतील, पण मी आणि ते असं एकत्रित काय काय वेळेला असं घडतं की एका वेळेला व्यासपीठावरती येताच येतं असं नाही. आता एकाच वेळेला व्यासपीठावरती येता येत नाही म्हणून काही वेळेला माणसं काही टाळतात, येण्याचं सुद्धा टाळतात, मला माहीत नाही काय, पण ते असेल ते ज्याचं त्याला माहिती असेल त्याला असू द्या. कारण आता या सगळ्यांनी आग्रहपूर्वक सगळ्यांना बोलवलं, काही ना काही आल्याच्यानंतर अडचणी होऊ शकत असतात, मी ते समजू शकतो. पण मी आलो, नानी आहेत आणि सगळे पत्रकारांचा सन्मान होतो. तिथं आपण लोकशाहीमध्ये निर्वाचित होतो, त्या लोकशाहीची बूज राखण्यासाठी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा आदर केलाच पाहिजे या मनोभूमिकेतून. बाकी ठीक आहे, राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी पसंत पडतील न पडतील, अनेक चढउतार येत असतील, प्रत्येकाचेच विचार प्रत्येकाला भावतील असं नाही, कारण प्रत्येकजण आपापल्या विचारधारेवरती राजकारण त्या ठिकाणी करत असतो. पण तरीसुद्धा असे काही कार्यक्रम असतात की ज्या कार्यक्रमाची व्यासपीठ हे पक्षाच्या पलीकडचं असतं. जसं क्षितिजाच्या पलीकडे काय असं आपण ज्यावेळेला पाहण्याचा प्रयत्न करतो, तसं पत्रकारांचा कुठलाही कार्यक्रम हा त्या विचारधारेच्या पलीकडचा असतो, त्या क्षितिजाच्या पलीकडचा असतो. असा विचार करून प्रत्येक राजकीय करणाऱ्या व्यक्तीने या सगळ्या कार्यक्रमाच्याकडे पाहणं अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी ठरू शकत आहे. स्वातीताई घोसाळकर यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पत्रकारांनी सन्मानित करण्यात आलं, त्यांचं अभिनंदन. धर्मशील सावंत हे तर सगळीकडे सारखे फिरत असतात, म्हणजे रात्री बेरात्री कुठे फिरणारा कोण पत्रकार, तर ते धर्मशीलचं नाव आवर्जून त्या ठिकाणी येतं. त्यांना दीपक शिंदे स्मृती व्हिडिओ जर्नलिस्ट पुणेकर त्या ठिकाणी बांधिलकी सुद्धा घेता येईल. मधल्या कालावधीमध्ये पत्रकारांच्या वरती होणारे हल्ले हा एक चिंतेचा विषय आहे. सुसंस्कृत महाराष्ट्राची विचारधारा स्वर्गीय चव्हाण साहेबांनी रचली, परंतु अनेक वेळेला लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांच्या संदर्भामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने हल्ले करून भावना व्यक्त करण्याची पद्धती अलीकडच्या कालावधीमध्ये वाढलेली पाहायला मिळते आहे. राज्य सरकारने त्याच्या संदर्भात पावलं उचललीच पाहिजेत, पण भारत सरकारने सुद्धा देशभरामध्ये या संदर्भामध्ये निश्चितच पावलं उचलली पाहिजेत. आता देशमुख साहेबांनी मला सांगितलं की केंद्रीय मंत्री अमितभाई शहांना त्यांनी निवेदन दिलं आहे. मी त्यांना विचारलं की एक प्रत द्या, 10 मार्चला अधिवेशन सुरू, त्यावेळेला शून्य प्रहरात तरी किंवा अमितभाईंची भेट घेऊन संबंध देशातल्या पत्रकारांच्यासाठी हा केंद्र सरकारने सुद्धा कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून मला जेवढे प्रयत्न करता येईल, कारण मी राष्ट्रवादीचा एकटाच खासदार आहे लोकसभेत, पण तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते बाजूचा वेळ मलाही दिला ना, म्हणून त्या दिवशी माझं 25 मिनिटाचं भाषण झालं. नाही तर लोकसभेमध्ये जेवढे खासदार तेवढी मिनिटं मिळतात, 4 असतील तर 4 मिनिटं, 8 असतील तर 8 मिनिटं, मला मिळालं असती 1 मिनिटं. पण भारतीय जनता पक्षाने मला तिसऱ्या क्रमांकावरती बोलायला दिलं त्यांच्या सिरियलमध्ये, त्यामुळे मला अधिक बोलता आलं. त्यामुळे तुम्हालाही सांगतो की माझी पत वरती आहे, हे तुम्हाला समजलं असेल, अनेकांना समजत नसतं काही वेळेला, किंवा समजून समजून घेण्याचा प्रयत्न नसतो अनेकांना, त्याला काय मला माहीत नाही. त्याच्यामुळे काही जण रिॲक्ट होत असताना असे ताबडतोब होतच असतात, परंतु असं सारखं अथवा तथवा बोलल्याने सगळं काही खरं असतं असं काही मानायचं काही कारण नाही. अनेक वेळेला शांत संयमी राहण्यामध्ये सुद्धा आणि जिथे पाहिजे तिथे उपस्थिती लावून त्या ठिकाणी भावना व्यक्त करण्यामध्ये सुद्धा धाडसही लागतं, संवेदना लागतात आणि तेवढ्या पैकी विचारशक्ती सुद्धा असायला लागते. ती आज मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने का होईना पण नक्कीच दाखवता त्या ठिकाणी आली. अधिक वेळ थांबता आला असतं तर देशमुख साहेब नक्कीच बरं झालं असतं, पण माझ्याकडचे एक प्रतिष्ठित डॉक्टर निकित ध्रुव, कालच त्यांचं दुर्दैवाने निधन झालं. काल मी दिल्लीत होतो, आज त्यांच्या घरी जाणं आवश्यक आहे, कारण माझाही त्यांचा खूप वर्षाचा प्रयत्न संबंध आले. परवा अष्टमी रहिवासी संघाचं संजय गांधी हॉस्पिटलचे ते पहिले डॉक्टर आणि माझ्या भाच्याचा जन्म म्हणजे माझी बहीण जी कोल्हापूरला आहे त्याचा जन्म संजय गांधी हॉस्पिटलमध्ये झाला, त्याला मी रात्रभर होतो. त्यामुळे डॉक्टर ध्रुवांचे आणि माझे अतिशय जवळचे संबंध आहे. संध्याकाळी शिवदानला एक कार्यक्रम आहे, म्हणून खूप वेळ का मी या कार्यक्रमाला थांबू शकलो नाही, तरी पण सगळ्यांचा पुरस्कार प्रदान झाल्याशिवाय मात्र गेलो नाही. त्यामुळे तेवढं तरी आपण मिलिंद म्हणू शकता की बाबा शेवटपर्यंत न दमता न विश्रांत करता जेवढे प्रशांत सांगत होता तेवढ्या शाली तेवढे गुच्छ अतिशय अभिमानपूर्वक सन्मानाने त्यांना प्रदान करताना मला मनस्वी समाधान वाटलं. असे कार्यक्रम सतत जीवनामध्ये यावेत अशीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. मुंबई गोवा रस्ता संवेदनाशील आहेच, तुम्ही त्या बाबतीमध्ये लिहित असताच, अनेक वेळेला आंदोलन करत असतात, त्याच्यातनं कळत न कळत हे सगळं आमच्यावरती सुद्धा येत असतं, पण ते मी वेगळ्या अर्थाने कधी घेतलं नाही. मग असे मनोज बोलता बोलता म्हणून गेले की ते खड्ड्यात उभे राहिले आणि त्या खड्ड्यातला चिखल उडला नाही असं काहीतरी म्हणाले. आता डुबकीत उडी मारली. असं आहे की शेवटी अर्थ तोच मी जो बोलला तो. आता अनेक वेळेला काय आपण म्हणत असतो की कुठेतरी चिखला दगड टाकून कुठे अंगावर उडून घ्यायचं असं, पण तो वेगळ्या अर्थाने शब्द आहे. मी कशा अर्थाने बोलतो देशमुख साहेबांना आणि मिलिंदला लगेच कळला, त्यामुळे बाकीच्यांना सुद्धा कळू शकत असतो, म्हणून मी त्याच्यापासून लांब राहत असतो. खड्डा दिसला का लांब राहायचं, कारण त्याच्या खड्ड्यात दगड टाकायचा मोह आपल्याला होऊ नये, कारण मोह सुद्धा माणसाला काही वेळेला बदलवू शकतो. मोह निर्माण होणं काय तो जीवनाचा भाग आहे, पण मोह टाळणं हा तितक्याच तुमच्या मनाच्या वरती असलेला जो प्रभाव असतो किंवा किती पद्धतीने तुम्ही आपण मनाला आवरू शकता त्याच्यावरती ते अवलंबून असतं. काय वेळेला मोह टाळून, म्हणजे विशेष करून मी मोह बोलण्याचा टाळत असतो, तेही तुम्ही अनेक वेळेला अनुभवत असता, त्यामुळे ते टाळण्याचं सामर्थ्य सतत येत राहावं. बाकीची वाटचाल ही आपापल्या पद्धतीने होत असते. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही.